नमस्कार. माझ्याकडे गायनेकोमास्टियाची तक्रार घेऊन खूप पेशंट येतात आणि प्रत्येकाचा एक महत्त्वाचा प्रश्न असा असतो, सर्जरीशिवाय Gynecomastia बरा होऊ शकतो का? त्यासाठी कुठले औषध आहे का? त्याच्यासाठी कुठली एक्सरसाइज आहे का? तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक्झॅक्टली त्या गोष्टीबद्दल डिस्कशन करणार आहोत की Gynecomastia कसा बरा होऊ शकतो. मी Doctor Neeraj Bhaban, Board Certified Plastic Surgeon, Nirmiti Cosmetic Surgery Center, Sangli आणि कोल्हापूर. मित्रांनो, Gynecomastia म्हणजे मेलमध्ये फिमेलसारखे ब्रेस्ट असते. आता गायनेकोमास्टियाचं प्रमाण पूर्ण पॉप्युलेशनमध्ये जर बघायला गेलं तर साधारण दहा ते पंधरा टक्के एवढं जास्त आहे. गायनेकोमास्टियाची कारणं जर बघितली तर साधारण Pubertal Gynecomastia हे त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे. Almost seventy to eighty percent लोकांना Pubertal Gynecomastia असतो. बाकीच्यांना असोसिएटेड बाकी गोष्टींमुळे Gynecomastia होतो. उदाहरणार्थ काही औषधं घेतली असतील, काही स्टिरॉइड घेतले असतील किंवा कुठला दुसरा आजार झाला असेल, कॅन्सर असेल किंवा टेस्टिसचं ऑपरेशन झालं असेल. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्युबर्टल गायनेकोमास्टियाची treatment कशी असते याच्याबद्दल डिस्कशन करणार. आता Pubertal Gynecomastia हा प्युबर्टीमध्ये मुलगा येताना त्याला डेव्हलप होतो. हा कशामुळे होतो तर इस्ट्रोजन आणि टेस्टोस्टेरॉनच्या रेशोमध्ये काही वेळ डिफरन्स असतो, त्याच्यामुळे होतो. ज्यांना Pubertal Gynecomastia तयार होतो किंवा होत असतो, almost seventy to eighty percent लोकांमध्ये पाच ते सहा महिने किंवा एक वर्षाच्या काळामध्ये तो रिग्रेस पण होतो, पण राहिलेल्या लोकांमध्ये तो Gynecomastia पर्सिस्टंट राहतो. आता ह्याच्यामध्ये जी इस्ट्रोजनची लेवल वरती गेलेली असते आणि टेस्टोस्टेरॉनची लेवल खाली गेलेली असते, ह्या अल्टर्ड रेशोला जर आपण ट्रीटमेंट दिली, म्हणजे इस्ट्रोजनची लेवल कमी करण्यासाठी काही औषधं डेव्हलपमेंटल स्टेजमध्ये दिली तर तो Gynecomastia नक्की कंट्रोल होऊ शकतो. त्यासाठी काही औषधं आहेत, टोमॉक्झिफेन आहे, डोनॅझोल आहे, पण ते डेव्हलप होण्याच्या स्टेजमध्ये दिले आणि त्याचा लाँग टर्म फॉलोअप व्यवस्थित ठेवला तर तुम्हाला ते इफेक्टिव्हली त्याचा रिझल्ट मिळतो. पण ज्या लोकांना Gynecomastia डेव्हलप झालेला आहे आणि त्यांची इस्ट्रोजनची लेवल नॉर्मल किंवा ऑलमोस्ट निग्लिजिबल आहे आणि टेस्टोस्टेरॉनची लेवल नॉर्मल आहे, अशा लोकांना ह्या थेरपीचा ऑलमोस्ट काहीच उपयोग होत नाही. त्यामुळं ज्यांचे Gynecomastia डेव्हलप झालेले आहेत अशांना ही मेडिकल ट्रीटमेंट किंवा ही औषधाची ट्रीटमेंट अनेकदा उपयोग होत नाही.
आता राहिला मुद्दा दुसरा काही पर्याय आहे का? काही पेशंट मला विचारतात, हां सर व्यायामाने कमी होईल का? मी जिम जॉईन करतो, मी बेंच प्रेस मारतो, त्यांनी कमी होईल का? तर त्याच्यासाठी आपण गायनेकोमॅस्टियामध्ये नक्की काय असतं हे एकदा समजावून घेऊ. तर गायनेकोमॅस्टियामध्ये ग्लँड्युलर पार्ट असतो, म्हणजे ॲक्च्युली ग्लँड असते जी फायबरस असते आणि बरोबरच त्याच्या फॅट पण असतं. आता जसं तुम्ही एक्सरसाइज करता, जसं तुम्ही तुमचे पेक्टोरलिस मेजर मसल बिल्ड करता आणि सायमल्टेनियसली तुमचं वजन कमी करता, तो जो फॅट कंपोनंट आहे तो हळूहळू कमी होतो. पण एक्सरसाइजमुळं जी ग्लँड असते ती आहे तशीच राहते. इव्हन अशा लोकांमध्ये मी बघितलेलं आहे की त्यांची ग्लँड जास्त प्रॉमिनंटली दिसायला लागते, कारण की बाकीचं जे काही फॅट असतं, एक्स्ट्रा फॅट असतं, ते कमी होतं. त्यामुळे ज्यांना खरा Gynecomastia आहे अशा लोकांना एक्सरसाइजचा जास्त फायदा होत नाही. पण ज्यांना सुडो Gynecomastia आहे, म्हणजे ज्यांचं वजन खूप जास्त आहे, ज्यांचा बी एम आय चाळीस किंवा पन्नासपेक्षा जास्त आहे, अशा लोकांना एक्सेस स्किन आणि एक्सेस फॅटमुळं जो Gynecomastia आहे, ज्याला आपण सुडो Gynecomastia म्हणतो, अशा लोकांना वेट लॉस आणि एक्सरसाइजचा नक्की फायदा होतो. पण ज्यांना ॲक्च्युली खरा Gynecomastia आहे अशांना एक्सरसाइजचा फायदा होणं खूप अवघड असतं. का? कारण की एक्सरसाइजमुळे तुमचं फॅट जाणार पण ग्लँड आहे तशीच राहणार. मग आला गायनेकोमॅस्टियासाठी परमनंट इलाज काय? तर सर्जिकल ऑप्शन हा गायनेकोमॅस्टियासाठी परमनंट इलाज आहे आणि त्यामुळे तुमचा Gynecomastia शंभर टक्के क्युअर पण होऊ शकतो. आता सर्जिकल ऑप्शन म्हणजे काय? तर आपण त्याच्यामध्ये सिम्पल असं डिवाइड करू शकतो की सर्जीमध्ये सर्जरीमध्ये आपण गायनेकोमॅस्टियामधली ग्लँड काढणार आणि जे काही एक्सेस फॅट आहे त्या ठिकाणचं ते पण आपण काढणार. त्यामुळं आपण त्याला लायपो ग्लँड्युलर एक्सिजन म्हणतो. सिम्पल वर्डमध्ये लायपो म्हणजे फॅट, फॅट आपण काढणार, ग्लँड काढणार. आता हे कुठल्या कुठल्या मेथडने करणार करण्यात येतं, तर त्यासाठी भरपूर मेथड्स आहेत. आम्ही जी अवलंबतो त्याच्यामध्ये आम्ही लायपोसक्शन करतो. लायपोसक्शनमध्ये जे काही एक्सेस फॅट असतं, ग्लँडच्या बाजूचं फॅट असतं, ते लायपोसक्शनच्या मदतीनं आपण काढून टाकतो. आणि जी राहिलेली एक्सेस ग्लँड असते दहा ते पंधरा टक्के निप्पलच्या खाली ठेवून बाकीची सगळी ग्लँड आपण ट्रान्स निप्पल म्हणजे निप्पलच्या खालून सगळी काढून टाकतो, ज्याच्यामुळे तुम्हाला एकदम नॅचरल कॉन्टूर येतो, स्कार ऑलमोस्ट निग्लिजिबल राहतो आणि त्याचे गायनेकोमॅस्टियाचं ऑपरेशन झाल्याचे कुठलेही निशाण किंवा त्याच्याबद्दलची कुठलीही माहिती कोणालाही कळत पण नाही. हा झाला सर्जिकल ऑप्शन ऑप्शन. आता सर्जिकल ऑप्शनमध्ये लायपोसक्शनमध्ये पण काही पार्ट्स आहेत. त्याच्यामध्ये मेकॅनिकल लायपोसक्शन आला, पॉवर असिस्टेड लायपोसक्शन आला आणि अल्ट्रासॉनिक लायपोसक्शन आला. आता स्टडीजमध्ये असं सापडलेलं आहे की नॉर्मल मेकॅनिकल लायपोसक्शनपेक्षा पॉवर असिस्टेड लायपोसक्शन आणि अल्ट्रासाऊंड गायडेड अल्ट्रासाऊंडच्या हेल्पनी केलेलं लायपोसक्शन ह्या दोन्हीनी खूप चांगले रिझल्ट आहेत, सुपिरियर रिझल्ट आहे. आता गायनेकोमास्टियाच्या ट्रीटमेंटमध्ये ज्या वेळेला आपण फॅट काढतो आणि ग्लँड काढतो त्यावेळेला काही अमाऊंटमध्ये एक्सेस स्किन राहते. अल्ट्रासॉनिक लायपोसक्शनच्या मदतीनं ही एक्सेस स्किन कॉन्ट्रॅक्ट होण्यासाठी आपल्याला खूप मदत होते. त्यामुळं अल्ट्रासॉनिक लायपोसक्शनचे रिझल्ट हे नॉर्मल लायपोसक्शनपेक्षा कधीही चांगले येतात. सायमल्टेनियसली ऑपरेशन झाल्यानंतर आम्ही पेशंटला प्रेशर गारमेंट घालण्यासाठी ॲडवाईस करतो. साधारण हे प्रेशर गारमेंट बेल्टच्या स्वरूपात असतं किंवा एक जॅकेटच्या स्वरूपात असतं. पेशंटनी ते गारमेंट महिनाभर कंटिन्युअसली चोवीस तास घालणं रेकमेंडेड आहे आणि त्याच्यानंतर दिवसातले आठ ते दहा तास फक्त दोन महिन्यासाठी घातलं तरी मोर दॅन सफिशियंट होतं, ज्याच्यामुळं त्यांना ऑपरेशनच्या वेळेला जो काही कॉन्टूर आम्ही दिलेला आहे तो त्यांना मेंटेन ठेवला मेंटेन राहतो आणि त्यांना रिझल्ट लवकर येतो आणि सायमल्टेनियसली सूज असते ती पण भरपूर कमी होते. तुम्हाला आता आजच्या या व्हिडिओमध्ये Gynecomastia treatment कशी करते करतात, त्यामध्ये विविध ऑप्शन्स काय आहेत आणि शंभर टक्के कशामुळं Gynecomastia क्युअर करण्यात येतो याच्याबद्दलची माहिती मिळाली असेल. तुम्हाला आणि काही शंका असतील तर प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये पोस्ट करा किंवा आम्हाला वेबसाईटमध्ये व्हिजिट करा. आमच्यापैकी कोणीतरी तुम्हाला नक्की हेल्प करेल. तोपर्यंतसाठी धन्यवाद.